तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शहरात गेल्या सत्तावीस वर्षांपासून मोहरमनिमित्त रिजवाना दीदींच्या घरी सर्वधर्म समभाव मोठ्या भक्तिभावाने जपला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविकांनी येथे दर्शनासाठी गर्दी केली. ही परंपरा केवळ एका सणापुरती मर्यादित नसून ती मानवी एकता आणि सौहार्दाचं एक प्रेरणादायी प्रतीक बनली आहे. मोहरम हा इस्लामिक कॅलेंडरमधील पहिला महिना असून तो मुस्लिमांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. इस्लामिक वर्ष एकसष्ट इसवी सन सहाशे ऐंशी मध्ये करबलाच्या युद्धात पैगंबर मुहम्मद यांचे नातू इमाम हुसेन आणि त्यांच्या कुटुंबियांचा व अनुयायांचा हौतात्म्य पत्करला. मोहरमच्या पहिल्या दहा दिवसांत, विशेषतः दहाव्या दिवशी, ज्याला अशुरा म्हणतात, इमाम हुसेन यांच्या त्यागाचे स्मरण केले जाते. जगभरातील मुस्लिम या काळात उपवास करतात, शोकसभा आयोजित करतात आणि त्यांच्या हौतात्म्याचे स्मरण करतात. करबलाच्या घटनेतून त्याग, सत्य आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा मिळते. पनवेलमधील एक अनोखी परंपरा. या ऐतिहासिक आणि भावनिकदृष्ट्या महत्त्वाच्या महिन्यात पनवेलमध्ये रिजवाना दीदींच्या घरी एक अनोखी आणि प्रेरणादायी परंपरा गेल्या सत्तावीस वर्षांपासून अखंडपणे सुरू आहे. मोहरमच्या दहा दिवसांत रिजवाना दीदींकडून प्रत्येक भाविकाला प्रसाद दिला जातो. या दहा दिवसांत अत्यंत भक्तिभावाने पूजा केली जाते. शेवटच्या दिवशी आयोजित करण्यात येणारा महाप्रसाद, ज्याचा लाभ घेण्यासाठी हजारो नागरिक आवर्जून येतात, हे या परंपरेचं एक खास वैशिष्ट्य आहे. यावर्षीही या पवित्र प्रसंगी अनेक मान्यवरांनी आवर्जून हजेरी लावली. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी पोलीस निरीक्षक शाकीर पटेल यांच्यासह मनोभावे दर्शन घेतले.
हमारे
तसेच ज्येष्ठ पत्रकार अकबर सय्यद, संजय कदम आणि Hindustaan चोवीस तास न्यूजचे संपादक डॉक्टर मुनीर तांबोळी आदी मान्यवर उपस्थित होते. रिजवाना दिदींनी उपस्थितांचा मायेची शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला, ज्यामुळे या सोहळ्याला अधिकच आपुलकीचा स्पर्श लाभला. गेल्या सत्तावीस वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा पनवेलमधील सामाजिक सलोख्याचं एक उत्तम उदाहरण आहे, जिथे मोहरमच्या निमित्ताने सर्व धर्मांचे लोक एकत्र येऊन एकतेचा संदेश देतात.
यहाँ पे ये कार्यक्रम ऐसा होता है कि हम शहीद करबला की याद में मनाते हैं. जैसे कि इमाम हुसैन, इमाम हसन, बारह इमाम, तो उनके याद में, जैसे कि हमारी आने वाले नाती पोती है कि उनको पता चले कि भाई शहीद करबला का मतलब क्या है और ये क्यों शहीद हुए. तो उस हिसाब से हम लोग नात का प्रोग्राम रखते हैं, दस दिन लंगर का प्रोग्राम रखते हैं. मुहर्रम की बारह तारीख को कम से कम दो ढाई हज़ार पब्लिक का खिचड़ा रखते हैं. और यहाँ पे तो पिछले सत्ताईस साल से, ये सत्ताईसवां साल चालू है, आज तक भी यहाँ पे कोई चीज़ की कमी नहीं हुई है. अल्लाह को हम खिचड़ा करते हैं उर्दू बारह को, सर्वधर्म समभाव.
मुहर्रम की बारह फजलो करम तमाम लोगों
यहाँ हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब आते हैं अपनी तमन्ना लेके और अल्लाह ताला शहीद करबला के सदक़े में, मेरे बारह इमाम के सदक़े में, इमाम हुसैन के सदक़े में उनकी तमन्नाएं पूरी होती है. उनके जो भी अरमान रहते हैं, जायज़ अरमान यहाँ पे सब लिए, सब उन्होंने भी सबके लिए दुआ की है, हमने भी सब पूरे डिपार्टमेंट के लिए दुआ की है.
दर्शन लिए
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.